मुंबईमधील पडत असलेल्या पावसामुळे रेल्वे वाहतूक ही विस्कळीत झालेली आहे. मध्य रेल्वे विस्कळीत झालेली आहे. पावसाचा रेल्वे सेवेवरती परिणाम झालेला आहे. कालपासूनच मुंबईमध्ये पावसाची संततधार पाहायला मिळते आणि त्यामुळे मध्य रेल्वेची वाहतूक ही पावसामुळे विस्कळीत झालेली आहे. जवळपास 10 ते 12 मिनिटं मध्य रेल्वे उशिरानं धावतीये. मध्य रेल्वेची वाहतूक ही 10 ते 12 मिनिटं उशिरानं धावू लागलेली आहे. याचं कारण म्हणजे मुंबईमध्ये संततधार पाऊस सुरू आहे. मयुरी देवरे आपल्या प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मयुरी, मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झालेली आहे, या क्षणाचे ताजे अपडेट.
नक्कीच तेजस, मध्य रेल्वेची वाहतूक ही विस्कळीत झाली आहे, कारण काल रात्रीपासून मुंबईमध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. त्यामुळे चाकरमान्यांचे हाल होताना आपल्याला बघायला मिळत आहेत. पावसामुळे मध्य रेल्वेचा लेटमार्क लागलेला आहे आणि मध्य रेल्वेची वाहतूक ही विस्कळीत होऊन सर्व चाकरमान्यांना आणि प्रवाशांना त्रास होताना आपल्याला बघायला मिळतोय. 10 ते 12 मिनिटांनी ही वाहतूक उशिरा आहे. तेजस,
अगदी मयुरी, ही वाहतूक पूर्ववत होण्यासाठी काही कालावधी लागेल का, अजून वेळ जाईल का, याबाबतचे काही अपडेट आहेत?
अजून तरी प्रशासनाकडून असे अपडेट आलेले नाही आहेत, पण पाऊस कमी झाल्यावरती मात्र ही वाहतूक पूर्ववत होण्याची शक्यता आहे. तेजस.
अगदी धन्यवाद मयुरी, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ. तर पावसाचा रेल्वे सेवेवरती परिणाम झालाय. मध्य रेल्वेची वाहतूक ही विस्कळीत झाली आहे. 10 ते 12 मिनिटं मध्य रेल्वे ही उशिरानं धावती आहे.